शारदे जय शारदे, शारदे जय शारदे, ज्ञानमन्दिरि वसतसे तू शारदा.
औपचारिकता आणि शिक्षकांशी बोलण्याची संधी आम्ही मुळीच सोडत नाही, कारण आमचं कामच ते आहे. शिक्षकांचं सबलीकरण करणारी संस्था म्हणून, कार्यालय म्हणून संपूर्ण देशभरामध्ये, फक्त राज्यात नव्हे, केंद्र शासनाच्या एकोणीसशे शहाऐंशी धोरणानुसार जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था डी एड कॉलेज नव्हे ही कार्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. एकूण पाचशे साठ ही कार्यालय पूर्ण भारतभर आहे आणि आपल्या राज्यामध्ये साधारण तेहतीस जिल्ह्यामध्ये फंक्शनली आणि चौतीसाव्या जिल्ह्यामध्ये थोडं मान्यता आली पण सुरू झालेली आहे पालघरमध्ये. अशा प्रकारे ही कार्यालय सुरू आहे. येऊन गेला नसतं तर अजूनही आपण काही बाबतीमध्ये, तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये किंवा मोबाईलच्या बाबतीमध्ये अजूनही मागं असतो. परंतु करोना कालावधीमध्ये जो आपला कालावधी मिळाला त्या कालावधीमध्ये आपली शाळा बंद होत्या, परंतु बंद शाळा जरी असली तरी मुलांपर्यंत शिक्षण पोहोचलं पाहिजे ही तळमळ आपल्या शिक्षक बांधवांना स्वस्थ बसू दिली नाही. आणि म्हणून अनेक शिक्षक स्वतः स्वयंस्फूर्तीने काही गोष्टी, तंत्रज्ञानाच्या काही टेक्निक्स आपण शिकलो आणि आपलं शिक्षण भले ते आभासी पद्धतीने का होईना, परंतु मुलांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न आपण त्यावेळेस खूप कसोशीने केला. आणि त्याचाच परिपाक म्हणजे त्या करोनाच्या पूर्वी आपल्याकडे तंत्रस्नेही शिक्षक म्हणून वेगळा गट निर्माण झाला. तंत्रस्नेही शिक्षक, शिक्षिका असेही गट तयार झाले, तंत्रस्नेही शिक्षकांना प्रशिक्षण दिले गेली. पण करोनानंतर मात्र तंत्रस्नेही शिक्षक हा वेगळा गट राहिला नाही, कारण सर्व शिक्षक तंत्रस्नेही झाले, कारण ती गरज होती आणि गरज शोधाची जननी असते आणि आपला तंत्रज्ञान वापराचा शोध लागला आणि आपण त्यातून पुढे पुढे जाऊ लागलो. एकविसावं शतक सुरू होऊन चोवीस वर्ष झाले, पंचवीसावं वर्ष सुरू आहे. खरं तर तंत्रज्ञानाचा विचार त्यावेळचे तत्कालीन माननीय पंतप्रधान राजीव गांधी यांनी एकोणीसशे शहाऐंशी धोरणामध्ये मांडला होता आणि त्याचा परिपाक म्हणून पुढे पुढे आपल्या देशामध्ये हे शैक्षणिक तंत्रज्ञान म्हणजे खरं तर तंत्रज्ञानाचा समावेश सर्व क्षेत्रामध्ये झाला, परंतु शिक्षणामध्ये सुद्धा प्राधान्याने त्यानंतर मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञानाचा समावेश झाला. परंतु करोना कालावधीनंतर आणि मोबाईल क्रांतीनंतर मात्र
उपस्थित असलेले या महाविद्यालयाचे प्राचार्य गायकवाड सर, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य बनकर साहेब, उपस्थित असलेल्या दोन्ही तिन्ही महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका, प्राचार्य, उपस्थित असलेले सर्व शिक्षक बांधव, मी मूळ विस्तार अधिकारी, थोडासा संयोजकाचं हे होतं. ही जेव्हा स्पर्धा घोषित झाली आणि डायटकडून आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिककडून वेगवेगळ्या पद्धतीचे आदेश यायला सुरुवात झाली. मधल्या टप्प्यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी खोपा नावाची यंत्र सुविधा आहे आणि त्याच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ तयार करण्याची कृती, मोबाईल कसा धरायचा, व्हिडिओ रेकॉर्डिंग कसं करायचं, अर्थ कसं करायचं, याच्या अनेक कार्यशाळा आम्ही तालुक्याला घेतल्या होत्या. मी त्यावेळेस पाथर्डी तालुक्यात होतो. अनेक शिक्षकांना प्रोत्साहन देऊन.
प्रोत्साहित केला नव्हे, जिमगाव उन्हाळ्यात द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार या आदरणीय सुखी साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय.
माऊली नम्र भावे चरणी तुझिया वाहतो सुमनांजली, वाहतो सुमनांजली, वाहतो सुमनांजली.
नवनाथ मोहनलाल, नवनाथ मोहनलाल राहुरी.
शारदे जय शारदे. श्वेतपद्मी शुभ्रवस्त्रे लेऊनी तू बैसते, कुंद पुष्पा सम तुझी ती धवल कांती शोभते. पाहुनी या रूप तव ते धन्य नेत्रे जाहली. नम्र भावे चरणी तुझिया वाहतो सुमनांजली, वाहतो सुमनांजली, वाहतो सुमनांजली. शारदे जय शारदे. ग्रंथमाला उभय हाता माऊलीच्या सजविती, ज्ञानवीणे.